आज आपण बनवतोय आंबट चुक्याची भाजी किंवा चुक्याची भाजी. अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी कमी साहित्यात होणारी आहे. तर चला आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. एक मोठा बाउल भरून मी इथे चुक्याची भाजी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यातलं पाणी वगैरे सर्व काढून टाकलेलं आहे. तर आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यासाठी काय लागणार आहे ते साहित्यही आपण बघूया. तर आपण त्याला हिरवी मिरची घालूया. तर इथे आम्ही दोन प्रकारच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. एक म्हणजे कमी तिखटवाल्या आणि दुसऱ्या थोड्याशा जास्त तिखट आहे, म्हणजे मीडियम आहेत. जास्त तिखट भाजी मी करणार नाही, अगदी मीडियम करणार आहे. त्यानंतर इथे आपण थोडेसे आपल्याला मसाले पण लागणार आहे. दोन टेबलस्पून मी इथे बेसन घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे अर्धा चमचा आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे, जिरे घेतलेला आहे एक छोटा चमचा. त्यातले अर्धे आपण फोडणीला घालूया आणि अर्धे आपण मिरचीमध्ये वाटण्यात घेऊया. आणि गरम मसाला आवडीनुसार घ्यायचा आहे. दोन टेबलस्पून शेंगदाणे घेतलेले आहे आणि हे मी दहा पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजवून घेतले होते. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. हे असं आपलं सर्व साहित्य इथे घेऊन झालेलं आहे. आता आपण मिरचीची पेस्ट तयार करून घेऊया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आधी आपण भाजी शिजवून घेऊया. मीडियम गॅस ठेवलेला आहे आणि भाजी कट करून घेतलेली आहे बारीक अशी. आणि भाजीसोबतच आपण शेंगदाणेसुद्धा शिजवून घेऊया. शेंगदाणे दहा पंधरा मिनटं आपण पाण्यात भिजवून घेतलेलं आहे, म्हणजे ते शिजतील. भाजी पूर्ण शिजेल पण शेंगदाणे आपल्याला थोडेसे क्रंची ठेवायचे आहे, त्यामुळे शेंगदाणे जास्त शिजणार नाही. आता आपण इथे जर आवडत असेल आपल्याला तर इथे सुद्धा आपण लसूण थोडासा लसूण घालून शिजवू शकतो. आता हे सारखं करून घेऊया, म्हणजे ढवळून घेऊया आणि थोडंसं आपण अर्धवट झाकण ठेवून याच्यावर आपण दहा बारा मिनटात ही भाजी शिजणार आहे. तर झाकण ठेवूया आणि त्यानंतर आपण तोपर्यंत मिरची आणि जिरे घेतलेले आहे त्याची आपण पेस्ट करूया. हे बघा, दहा बारा मिनटातच ही भाजी छान अशी शिजलेली आहे. पाणीसुद्धा भाजीला जास्त लागलेले नाही आणि अगदी ही भाजी मऊ छान अशी लवकर शिजते. भाजी काढून घेतलेली आहे आणि त्याला आपण रवीने घोटून घेतलेलं आहे, म्हणजे भाजी आपली एकसंध होईल. आणि आता आपण हे बेसन घेतलेलं आहे, बेसनमध्ये आपण पाणी घालून पेस्ट तयार करूया. म्हणजे डायरेक्ट आपण बेसन भाजीमध्ये घातल्यानंतर ढवळून घेतलं तर त्याच्या गुठळ्या होतात, तर आपण खालीच त्याला चांगली पेस्ट तयार करून घेऊया.
खूप आपल्याला पाणी घालायचं नाही, अगदी आपल्याला कोणती कन्सिस्टन्सी लागणार आहे भाजीसाठी तशी आपण ठेवूया. खूप पातळ पण नको आणि खूप घट्ट पण नको, म्हणजे आपल्याला पोळी भाजी, पोळी भाकरी किंवा भाताबरोबर सुद्धा आपल्याला ही खाता येईल अशा प्रमाणामध्ये आपल्याला ही भाजी करायची आहे. तर हे बघा, आता ही चांगली पेस्ट केलेली होती आपण ही या भाजीमध्ये घातलेली आहे आणि रवीने पुन्हा एकदा घुसळून घेतलेलं आहे, म्हणजे छान ते एकसंध होणार आहे. तर आता हे मस्तपैकी आपलं घोटून झालेलं आहे. आता आपण फोडणी करूया. भाजी आपण घोटून घेतलेली आहे ती दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि आपण ह्याच कढईमध्ये फोडणी करूया. अगदी चिमूटभर इथे मी हळद घातलेली आहे. अगदी थोडासा रंग चांगला ये येण्यासाठी आपण इथे हळद घातलेली आहे, ढवळून घेतलेला आहे. आणि आता आपण त्यानंतर फोडणी करूया. गॅस मिडियम ठेवलेला आहे आणि एक मोठा चमचा इथे तेल घातलेला आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करूया. आणि इथे आपण हे हिरवं तिखट केलेलं आहे, जिरे आणि हिरव्या मिरचीचं ते आपण इथे घातलेलं आहे. आत्ता आपण इथे लसूण घातलेला नाही, वाटताना लसूण घालायचा आहे थोडासा आणि फोडणीला वरून घालायचा आहे. तर आता हे चांगलं आपण फोडणी दिलेले आहे. आता आपण वरून हे घोटून घेतलेलं सर्व मिश्रण इथे घालूया. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे अजूनही. जर तुम्हाला हिरवी मिरची चालत नसेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आणि इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, तो आपण आपल्या आवडीनुसार किंवा आपल्या ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घालायचा किंवा नाही. आणि इथे आपण आपल्याला किती पातळ भाजी ठेवायची आहे किंवा घट्ट ठेवायची आहे त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे. मी हे गरम पाणी घेतलेलं आहे म्हणजे लवकर उकळी येईल. तर आता हे आपल्याला मला हे तीन माणसासाठी करायचे आहे, तर मी एवढी घातलेलं आहे. मीठ घातलेलं आहे स्वादानुसार. ढवळून घेऊया. छान असे आपल्याला त्याला एक दोन उकळ्या आणायच्या आहे. आणि ही भाजी आंबट असते त्यामुळे थोडासा गूळ घातलेला आहे. हे बघा, अगदी थो छोट्या बोरा एवढा मी इथे गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, किंवा जर साखर घालायची असेल तर तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. छान आता ही भाजीला उकळी आलेली आहे मस्तपैकी, म्हणजे बेसन चांगलं शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान अशी त्याला उकळी येत आहे आणि रंगही सुंदर आलेला आहे. ही भाजी आंबट आहे आणि त्यामुळे मी इथे गूळ घातलेला आहे. गूळ आंबट गोड आणि तिखट छान अशी ही भाजी लागते. भातावर तर अगदी अप्रतिम लागते. तर हे बघा, छान अशी आपली इथे ही भाजी उकळत आहे. त्यानंतर आपल्याला याला वरून फोडणी घालायची आहे. दोन तीन उकळ्या इथे चांगल्या आणून घेतलेल्या आहे आपण आणि गॅस आपण थोडासा कमी करूया आणि त्यानंतर आपल्याला वरून याला मस्तपैकी खमंग अशी फोडणी घालायची आहे.
इथे उकळी आल्यानंतर थोडासा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. आपल्या आवडीनुसार घाला, जर तुम्हाला आवडत नसेल तर नका घालू किंवा गोडा मसाला घातला तरी चालेल. ढवळून घेतलेला आहे. आता आपण इथे तेल घातलेलं आहे फोडणीच्या भांड्यामध्ये आणि तेल गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे घातलेले आहे आणि आपण लसूण घेतलेला आहे, त्यातला अर्धा लसूण आपण इथे फोडणीला घालायचा आहे, अर्धा आपण मिरचीमध्ये घातलेला आहे आणि हिंग घालायचा आहे फोडणीमध्ये आणि दोन मी लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे. आणि ही छान अशी फोडणी आपली तयार झालेली आहे. ही आपल्याला आता वरून भाजीवर घालायची आहे. तर तुम्ही बघू शकता फोडणी मस्तपैकी आपली झालेली आहे. आता आपण ही फोडणी घातलेली आहे आणि वरून आपण झाकण ठेवायचं आहे अगदी एक दोन मिनटासाठी, म्हणजे फोडणीचा छान असा सुगंध भाजीमध्ये चांगला उतरतो. तर हे बघा, आता आपण गॅस मंद ठेवलेला आहे, अगदी स्लो ठेवलेला आहे आणि भाजी आपली तरीसुद्धा छान अशी उकळते आहे. फोडणीला लाग फोडणीच्या भांड्याला लागलेलं सर्व आपण काढून घेतलेलं आहे. ही बघा, ही अशी आपली आंबट चुक्याची भाजी किंवा चुक्याची भाजी झटपट तयार झालेली आहे. अगदी आपल्याला भाजीला काही नसेल किंवा आपल्या घरामध्ये हीच भाजी असेल तर ही अशा प्रकारे आपण झटपट तयार करू शकतो. अगदी कमी साहित्यामध्ये ही होते. जर आपल्याला बेसन आवडत नसेल तर बेसन न घालता आपण हरभऱ्याची डाळसुद्धा घालू शकतो, ती आपल्याला भिजत ठेवायला लागते. तर चला आपण आता ही मस्तपैकी चुक्याची भाजी गरमागरम सर्व करूया. हे बघा किती सुंदर रंग आलेला आहे भाजीला, अगदी तसाच हिरवागार छान असा आलेला आहे. आता आपण सर्व करूया. हे बघा, हे आपलं सिंपल थाळी आजची तयार झालेली आहे. पोळी आणि भात केलेला आहे आणि अगदी साधी सिंपल आपली रोजची म्हणजे शेंगदाण्याची चटणी, अशी आपली ही झटपट थाळी तयार झालेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यावर आपल्या आवडीप्रमाणे तूपही घालू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी टेस्टी नेशन चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी साधी सिंपल रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Good bye.